नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. जगत भारी 19 फरवरी. समाजवादी पार्टीच्या वतीने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमाची भेट देण्यात आली. नांदुरा ठाणेदार श्री विलासराव पाटील यांनी आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांच्या वतीने नांदुरा ठाणेदार विलास पाटील साहेब यांना महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट देण्यात आली आहे. प्रतिमा भेट दे त्यावेळी उमाताई बोचरे महिला अध्यक्ष, अझहर मिर्झा समाजसेवक, नदीम शेख सामाजिक कार्यकर्ता, वसीम वाणी समाजसेवक, तोसिफ खान समाजसेवक, नवेद भाई सामाजिक कार्यकर्ता, अमीन खान पत्रकार यांच्या उपस्थितीत भेट देण्यात आली आहे. शिवरायाची प्रतिमा देऊन खूप आनंद वाटते, असे वक्तव्य युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण हे म्हणाले.